गणपती बाप्पाचे आगमन आपल्या घरी झालेलेच आहे, तर रोज नवीन नवीन प्रकारचे मोदक खायला गणपतीला भेटतात. तर आज आपण बनवणार आहोत गणपतीच्या आवडीचा रसमलाई मोदक. तर घरच्या घरी आज आपण हा रसमलाई मोदक बनवतोय. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर इथे मी पनीर घेतलेलं आहे. तर हे पनीर मी घरीच बनवलेलं आहे. तर ताजं आणि फ्रेश पनीर आहे. तर दूध मी गरम करून त्यामध्ये लिंबू पिळून दूध फाटवून घेतलेलं होतं आणि हे पूर्णपणे पाणी नितळून घेतलेलं पनीर आहे. तर आता आपण याचे मोदक बनवणार आहोत. तर पहिल्यांदा आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आता हे पनीर. तर थोडंसं आपल्याला अगदीच फिरवून घ्यायचं आहे, जास्त फिरवायचं नाही. तर एकदम मस्त असं हे झालेलं आहे टेक्चर पनीरचं, एकदम स्मूथ हवं आहे. तर तशा पद्धतीने मी हे बारीक केलेलं आहे. तर आता आपण हे सर्व पनीर काढून घेऊया. तर थोड्या क्वांटिटीमध्ये मी इथे हे मोदक बनवत आहे. तर बघू शकता एकदम मुलायम हे पनीर बनलेलं आहे. तर आता आपण पुढचे साहित्य आहे ते घालूया. तर यामध्ये मी घालत आहे मिल्क पावडर. तर हे दहा रुपयाला पॉकेट भेटते किराणा स्टोअरमध्ये. तर दोन पॉकेट मी घालत आहे मिल्क पावडरचे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचे मिल्क पावडर इथे वापरू शकता. तर थोडीशी पिठी साखर घालायची आहे. तर पिठी साखर बघूनच घाला, कारण की मिल्क पावडर थोडीशी गोड असते. मिल्क पावडर आणि पिठी साखर आणि हे पनीर आपण आता मिक्स करून घेऊया. तर हाताने पहिल्यांदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायची आहे, कमी जास्त गोड तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. तर इथे आपला हा गोळा बनवून झालेला आहे. तर आपल्याला थोडंसं हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. तर थोडंसं आपल्याला हे एक ते दोन मिनिटं शिजवून घेऊया. तर इथे मी केशर दुधामध्ये भिजत घातलेलं होतं. केशरमुळे स्वाद छान येतो आणि कलरही छान रसमलाई मोदकला येतो, म्हणून इथे मी केसर दूध घातलेलं आहे. तर आपण आता हे एक ते दोन मिनिटे परतून घेऊया. नंतर इथे मी थोडंसं तूप घालत आहे, जेणेकरून आपलं हे मिश्रण खाली चिटकणार नाही. तूप घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण पुन्हा एकदा हलवायचं आहे. तर बघू शकता, तर हे मिश्रण पटकन घट्ट होत आलेलं आहे. तर एक ते दोन मिनिटामध्ये आपलं हे मिश्रण परतून झालेलं आहे. तर या स्टेजला आपण आता गॅस बंद करायचा आहे आणि आता हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे मिश्रण मी काढून घेतलेलं आहे, थंड झालेलं आहे. तर जास्त पण आपल्याला हे मिश्रण परतवायचं नाही, नाहीतर ते कडक होऊ शकतं. फक्त एक ते दोन मिनिटे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले रसमलाई मोदक भरपूर दिवस टिकतील. इथे मी गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर ताज्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या मी थोड्याशा गरम तव्यावरती गरम करून घेतलेल्या आहेत, त्या रोस्ट केलेल्या आहेत. आता आपण असा चुरा करून टाकूया. रसमलाई मोदक म्हटल्यानंतर गुलाबाच्या पाकळ्या आल्याच. तर अशा पद्धतीने इथे मी चुरा घातलेला आहे गुलाबाच्या पाकळ्यांचा. तर आता इथे मेन इन्ग्रेडियंट आहे आपला रसमलाई इसेन्स. रसमलाई इसेन्समुळे आपल्या रसमलाई मोदकला फार छान टेस्ट फार छान येणार आहे आणि स्मेल पण खूप छान येतो. तर दोन ते तीन मी इथे बुंद घातलेले आहेत, म्हणजे थेंब घातलेले आहेत रसमलाईचे. तर मिश्रण हे मिक्स करून घेऊया आपण पूर्णपणे.
तर नंतर इथे मी घालत आहे पिस्ता. तर पिस्ता असा क्रश करून घेतलेला आहे. तर रसमलाईच्या मोदकमध्ये पिस्ता तो येणारच. तर पिस्ता इथे मिक्स करून घेतलेला आहे. तर आता हे मिश्रण मोदकसाठी तयार झालेलं आहे. तर मस्त असं स्मूथ हे मिश्रण तयार आहे आपलं. तर आता आपण याचे मोदक बनवणार आहोत. तर इथे मी थोड्या क्वांटिटीमध्येच रसमलाई मोदक बनवणार आहे. तुम्ही जास्त दूध फाटवून पण मोदक बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे हे मिश्रण मस्त झालेलं आहे. तर इथे मी आता घेत आहे मोदक पात्र. तर मोदक साचा आहे हा. आपण आता तूप लावून घेऊया मोदक साच्याला. तर आता आपण तूप लावून घेतलेलं आहे. तर मस्त असा मोदक आपला छान दिसण्यासाठी तर इथे मी थोडंसं गार्निशिंग करत आहे. हे मिश्रण भरल्यानंतर बाहेरून मस्त असा मोदक आपला दिसला जाईल. तर अशा पद्धतीने इथे मी पिस्त्याचे काप लावलेले आहेत आणि गुलाबाच्या पाकळ्याही थोड्याशा लावलेल्या आहेत. तर आता आपण हे मिश्रण आता सेट करून घेऊया. तर दोन्हीही भागामध्ये आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता आपण असं प्रेस करून आता हे मोदक आपण बनवून घेऊया. तर एक्स्ट्रा आलेलं आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. थोडंसं हलक्या हातानेच प्रेस करायचं आहे. तर बघू शकता मस्त असा आपला हा किती छान दिसत आहे हा रसमलाई मोदक. ज्या आपण गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप लावलेले होते ते किती सुंदर दिसत आहे तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने इथे आपला हा रसमलाई मोदक तयार झालेला आहे. तर आता आपण दुसराही रसमलाई मोदक आता बनवूया. तर आता मी इथे दुसराही मोदक छानपैकी असा बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे आणि ज्या मी वरून गुलाबाच्या पाकळ्या आणि पिस्त्याचे काप लावलेले आहेत त्याच्यामुळे आपला हा मोदक अतिशय सुंदर दिसत आहे. जसा आपण मार्केटमधून आणतो तशा पद्धतीने हे मोदक बनलेले आहेत. तर इथे आपले मस्त असे मऊ लुसलुशीत असे मोदक झालेले आहेत. तर रसमलाई मोदक हा सर्वांनाच आवडतो. तर अशा पद्धतीने खूप सोपी पद्धत वापरून आणि घरातल्या आहे त्या साहित्यापासून मी हे मोदक बनवलेले आहेत. बाहेरून पनीर मी आणलेलं नाही, घरच्या दुधामध्येच मी हे पनीर बनवून हे रसमलाई मोदक बनवलेले आहेत. तर इन्स्टंट मोदक हे म्हटले तरी चालतील, कारण की खूप सोपी रेसिपी आहे, पटकन बनणारी आहे. तर एक मोदक तुम्हाला मी तोडून दाखवते की आतून तो कसा झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही पेढ्यासारखं टेक्स्चर आलेलं आहे. स्मेल तर फार छान सुटलेला आहे. तर अतिशय सुंदर टेस्ट आलेली आहे आणि एकदम मुलायम ओटाने खाईल असा हा मोदक बनलेला आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने आता आपल्या घरी गणपती आलेले आहेत म्हटल्यानंतर रसमलाई मोदक नक्की बनवा. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.